आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास solapur pune महामार्गावर भुईंजे गावाजवळ टेंभुर्णीवरून बैरागवाडीला जाताना दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस पी अठ्ठ्याऐंशी एकवीस रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा डोक्याला मार लागून जागीच मृत्यू झाला असून सदर अपघातात मृत्यू झालेल्या पुरुषाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरख लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंके आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. या अपघातात मृत्यू झालेली व्यक्ती ही वसंत माळी, माजी सरपंच बैरागवाडी, वय पंचावन्न, तालुका माढा येथील रहिवासी आहे. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी आणि श्री माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील डॉक्टर गोरख लोंढे यांनी दिली आहे.